गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कुंडल येथे चुरशीने एकसष्ट टक्के मतदान, राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी, कुंडलमधून लीड कुणाला यावर पैजा. कुंडल लोकसभेसाठी कुंडल येथे उत्साहाने मतदान झाले. येथे एकूण सरासरी एकसष्ट टक्के मतदान झाले. एकूण पंधरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतदानापैकी नऊ हजार सातशे सतरा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. केंद्र क्रमांक अठरा एकशे पंचेचाळीस येथे सर्वाधिक शहाऐंशी पॉईंट छत्तीस टक्के एवढे मतदान झाले. जवळजवळ सर्वच केंद्रावर साठ ते पासष्ट टक्के मतदान झाले. सकाळपासूनच बहुतांशी मतदान केंद्रांवर मतदानासाठी लोकांची गर्दी होती. विशेष म्हणजे या निवडणुकीत वाहनांचा फार कमी वापर झाला. लोक स्वतःहून व स्वतःच्या वाहनाने मतदानाला आल्याचे चित्र पाहायला मिळत होते. ज्येष्ठ नागरिकांनाही तसेच प्रथमच मतदान करणाऱ्या युवक युवतींनी उत्साहाने मतदान केले. सकाळी कुंडलच्या काही मतदान केंद्रास आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, अपक्ष उमेदवार विशाल पाटील, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भेट दिली. एका केंद्रावर हे सर्वच नेते मंडळी एकत्र आली होती. तसेच त्यांनी सोशल मीडियासाठी एकत्रितपणे फोटो सेशन दिले. यामुळे यांचे एकत्रितपणाचे फोटो सर्वत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले. याची आज सांगली जिल्ह्यात दिवसभर विशेषतः पलूस कडेगाव तालुक्यात चर्चा सुरू होती. आमदार अरूण लाड, विशाल पाटील यांचीही एका मतदान केंद्रावर भेट झाली. त्यांनीही एकत्रितपणे छायाचित्रकारांना फोटो सेशन दिले. यावेळी अपक्ष उमेदवार विशाल पाटील म्हणाले, सांगली जिल्ह्यात सर्व मतदारसंघात उत्साहाने कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन ही निवडणूक हातात घेतली आहे. सर्व पक्षाचे लोक एकसंघ झाल्याने प्रचंड मोठा पाठिंबा मिळाला आहे. मात्र खंत अशी आहे की भाजपने खूप खालच्या पातळीवर राजकारण केले. कालही विरोधकांनी वेगवेगळ्या खोट्या बातम्या तयार करून आमच्या घरात भांडण आहे असे दाखवून माझ्याबद्दल काही बदनामीचे व्हिडिओ दाखवण्यात आले. विरोधकांना पराभव दिसू लागल्याने त्यांचे हे सगळे प्रयत्न जनताच त्यांना धडा शिकवेल. पैशाचाही अमाप वापर केला, दमदाटी केली, यंत्रणेचा गैरवापर केला. मात्र आता राजकारणाच्या पलीकडे जनता गेल्याने जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याचे चित्र आहे. त्यामुळे माझा विषय त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
आज सकाळी लवकर उठून सर्व कार्यकर्त्यांची चर्चा केली. जवळजवळ अठराशे साडे अठराशे बूथ सांगली लोकसभा मतदारसंघात आहेत आणि ह्या सगळ्या बूथवर, प्रत्येक बूथवर कार्यकर्ते उत्साहाने पोलिंग एजंट म्हणून सकाळी सकाळी उठून सगळ्या मशिनीची तपासणी करून तयारी लागलेली आहे. उत्साह येतो की अपक्ष उभारून सुद्धा एवढा मोठा पाठिंबा ह्या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. एक खंत आहे की आज खूप खालच्या पातळीवर राजकारण हे विरोधकांकडून चालू आहे. काल ही वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या तयार करून, आमच्या घरात भांडण आहेत असं दाखवून, माझ्याबद्दल बदनामीकारक व्हिडिओ तयार करून ते खूप प्रयत्न केले. शेवटचा त्यांचा प्रयत्न आणि त्यांना पराभव आता दिसू लागलेला आहे. शेवटी सगळे प्रयत्न केले, पैशाचा अमाप वापर केला, लोकांना दमदाट्या केल्या, यंत्रणेचा गैरवापर केला. आज आतापर्यंत खूप त्रास झाला या मतदार प्रक्रियेत, ह्या पूर्ण इलेक्शनच्या प्रक्रियेत नाव मतदार यादीत येऊ नये, नाव बॅलेट पेपर चांगलं येऊ नये हा प्रयत्न केला. आज पण नमुना जो पत्रक बाहेर छापतात ते नमुना पत्रक पण जाणून बुजून बॅलेटिंग मशीनचं न लावता बॅलेट पेपरचं बाहेर लावण्यात आलं लोकांना गोंधळ करण्यासाठी. जाणून बुजून खूप ठिकाणी आमची मशीन नियमाने उजव्या हाताला लावली पाहिजे हे नियम आहे, पण जाणून बुजून भरपूर बूथवर ही डाव्या बाजूला लावून लोकांना गोंधळ गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला गेला. हे सगळं राजकारणाच्या पलीकडे जनता गेलेली आहे आणि ह्या वेळेला विजय हा आमचा निश्चित आहे.